पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक श्री विठ्ठल वीट कारखाना, भटुंबरे, अहिल्यादेवी चौक, टेंभुर्णी रोड, पंढरपूर. पंढरपूर शहर आणि तालुका मध्यवर्ती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती यांच्या वतीनं पंढरपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आरती केली व त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळ्याच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशभर राज्यभर मंडलनिहाय जयंती साजरी करून अहिल्यादेवीच्या विचारांचं उदात्तीकरण केले. त्याबद्दल मंडळाच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा धनगर समाजाचे प्रतीक असलेली घोंगडी व काठी देऊन सन्मान केला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, किसान मोर्चा प्रदेश सचिन माऊली हळवणकर, मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ ढोणे, उपाध्यक्ष प्रवीण सरगर, श्रीकांतदादा देशमुख, पंकज देवकदे, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने बहुजन समाज बांधव, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवा बांधव, शेतकरी बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंतीनिमित्त अनेक नेत्यांनी उपस्थित राहून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यामध्ये माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार समाधान आवताडे, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, सहकार शिरोमणीचे chairman Kalyanrao Kale, vice chairman Bharat Kolekar, जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव माने, प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संसारे यांच्यासह पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागातील विविध प्रशासकीय विभागाचे अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. अहिल्यादेवी होळकर पुतळ्याच्या जवळ दिवसभर रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यांसह विविध कार्यक्रम अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आले होते.
ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच खरा व स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. लोककल्याणासाठी आयुष्यभर लढा देणाऱ्या रणरागिणी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. शुभेच्छुक शिवपार्वती ॲग्रो इंडस्ट्री, आढीव, तालुका पंढरपूर.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
अभिवादक शिवमल्हार कन्स्ट्रक्शन, डोंबे गल्ली, पंढरपूर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक new Rohanraj mobile accessories, Jijamata shopping centre, bank of इंडियाजवळ, पंढरपूर.